पश्चिम पोलीस स्टेशन PI Suresh Shirsat यांची दमदार कामगिरी, बनावट देशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त. याबाबत वृत्त असे की पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याचे PI Suresh Shirsat यांच्या पथकाने आज दमदार कामगिरी केली असून वार शिवारात शेतात घरात सुरू असलेला बनावट देशी दारूचा कारखाना छापा टाकत कारवाई करून 4,30,850 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. एकाला ताब्यात घेण्यात आले असून सदर कारखाना मालकाचाही शोध सुरू असल्याचे समजते. तर याबाबत अधिक वृत्त असे की धुळे तालुक्यातील वार शिवारातील महेंद्र राजाराम चव्हाण यांच्या शेतात घरात बनावट देशी दारू तयार केली जात असल्याची गोपनीय माहिती आज सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांना माहिती मिळाली. त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट यांना कारवाईचे आदेश दिले. त्यानुसार पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट यांना कारवाईचे आदेश दिले. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट यांनी पोलीस उपनिरीक्षक Manoj Kachre, police head constable Kunal Salve, Pandit More, police constable Sunil Rathod, Sunny Sardar, Atul Jadhav, Kiran Badane, Amol Sonawane, Valmik Patil तसेच आझादनगर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल गौतम सपकाळ यांच्यासह मध्यरात्री 1 वाजेच्या सुमारास या ठिकाणी छापा टाकला. तर यावेळेस मानवी शरीरास घातक व अपायकारक अशी बनावट टँगो पंच देशी दारू बनविण्याकरिता लागणारे साहित्य या ठिकाणी मिळून आले. त्यात 2 लाखाचे सीलिंग पॅकिंगचे इलेक्ट्रिक मशीन, 50,000 रुपयाचे मशीन, 63,840 रुपये किमतीचे टँगो नाव असलेले सीलबंद दारूच्या बाटल्यांनी भरलेले 38 खोके, 8,160 रुपये किमतीचे टँगो नावाचे रिकाम्या बाटल्या 34 बॉक्स, 2,000 रुपयाचे पत्रटी बूच, 20,000 रुपयाचे इलेक्ट्रिक मशीन, 20,000 रुपयाची 750 लिटर क्षमतेची प्लॅस्टिकची टाकी, त्यात सुमारे 100 लिटर दारू, 40,000चे 200 लिटर क्षमतेचे ड्रम, त्यात 200 लिटर रसायन व इतर साहित्य असा एकूण 4,30,850 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून महेंद्र राजाराम चव्हाण वय 24 राहणार वार, तालुका जिल्हा धुळे याला ताब्यात घेण्यात आले असून त्याच्याकडून कारखाना मालकाची माहिती घेऊन त्याच्यावर देखील कारवाई करण्यात येणार असून सदरची ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काडे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली.
धुळे शहरातील SP Rishikesh Reddy आणि API Shirsat यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की एका शेतामध्ये बनावट देशी दारूचा कारखाना आहे. आपण आता बघितलं असेल त्याच्यामध्ये सगळं इन्स्ट्रुमेंट्स आहेत, पॅकेजिंग इन्स्ट्रुमेंट्स आहेत, मिक्सर्स आहेत, काही इथिलिनसारखे गोष्टी आहेत, काही स्पिरिट आहेत. या सगळ्यांना आपण रेड केले असता महेंद्र राजाराम चव्हाण हे त्या शेत मालकाचं नाव आहे, त्याला आरोपी केलेला आहे आणि ज्या इस्माला त्याने ते भाड्याने दिलं होतं त्याला देखील आपण आता थोडा थोडा कारवाई करत आहोत. आणि एकंदरीत आपण याच्यामध्ये जवळजवळ 4.5 लाखाच्या आसपास सर्व माल जप्त केलेला आहे आणि अतिशय चांगल्या इनपुटने ऋषिकेश रेड्डी आणि त्यांच्या टीमने हा एक बनावट देशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त केलेला आहे.